जय शिवराय मित्रांनो, आज आमची पावसाळ्यानंतरची पहिली भटकंती कर्जतमध्ये वसलेला म्हणजेच किल्ले भिवगड याची. या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. पहिला म्हणजे गौर गावातून जाणारा मार्ग आणि दुसरा म्हणजे वदप गावातून जाणारा मार्ग. आम्ही पहिला मार्ग निवडला.
जय शिवराय मित्रांनो, मी आहे pradeep patne. आज आपण आपला ट्रेक सुरुवात करतोय. तो माझ्या पाठीमागे तुम्ही जो बघताय तो आहे भिवगड. तर आपण आता इथून असं पुढे भिवगड किल्ल्यावर जाऊयात. मी तुम्हाला पुढची माहिती अजून देत जाईल.
काही किल्ल्यावर लढाया झाल्या नसल्या तरी त्यांचे इतिहासाचे आणि सह्याद्रीतील महत्त्व तेही तेवढेच आहे. भिवगड हा छोटेखानी किल्ला असला तरी तो इतिहासाच्या पाऊलखुणा जपून आहे. भिवगड किल्ल्याच्या सभोवतालील सह्याद्री रांग जरी किती मोठी असली आणि हा किल्ला त्या मानाने उंचीने लहान असला तरी या किल्ल्याचे एक वैशिष्ट्य म्हणजे याच्या संरक्षणासाठी बनवलेले खंडक. हा गड जरी छोटा असला तरी या गडाचे एक वेगळेपण म्हणजे गडावर असलेल्या दहा बारा पाण्याच्या टाक्या, तसेच इतिहासकालीन अवशेष म्हणजे कातत कोरलेल्या पायऱ्या, वाड्याचे अवशेष.
प्रकारे आपण किल्ल्याच्या सर्वोच्च स्थानी पोहोचलेलो आहे आणि या किल्ल्यावरून आपल्याला इर्शालगड वगैरे दिसतोय आणि आजूबाजूचा परिसर हा खूपच सुंदर असा आहे. या बाजूला डागबहिरी दिसते. हा डागबहिरीचा रस्ता आहे पाठीमागे जाणार. जसं आपण प्रत्येक किल्ल्यावरती भगवा ध्वज बदली करतो तसाच आपण आता हा भिवगड किल्ल्यावरती भगवा ध्वज बदली केले केला आहे. आपले शिलेदार दत्तू सांगळे आणि आदित्य नाखवा हे ध्वज फडकावत आहेत. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी. अशा प्रकारे भगवा फडकलेला आहे. जय शिवराय. आपला आता भिवगडचा ट्रेक यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे आणि आपण आता कोंढाणे लेणीकडे चाललोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आजचा आपला हा दुसरा ट्रेक आहे. सकाळी आपण भिवगड यशस्वीरित्या पूर्ण केला आणि आता आपण कोंढाणे किल्ला आणि लेण्या याकडे चाललोय. चला या.
नमस्कार मित्रांनो, आपण आता कोंढाणे लेणी इथं आलो आहोत. या ठिकाणी दिसतंय हे कोंढाणे लेणी
ही सगळी खांब आहेत पडलेली.
दिसत आहे. या ठिकाणी लिहिलंय शांतता राखावी. या ठिकाणी धम्मलिपी.